नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या ENGINEERING MECHANICSच्या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये. तुम्हाला माहितीच आहे, आपण ही सिरीज स्पेशली डेव्हलप केलेली आहे MPSC JE, SSC JE, PWD, WRD, RRB साठी आणि सर्व सरळ सेवा भरतीमध्ये ज्या ठिकाणी इंजिनिअरिंगचे टॉपिक्स, सिलेबस कामात पडते त्यासाठी ही सिरीज आपण स्पेशली डिझाईन केली आहे. यामध्ये आपण सर्व प्रकारचे PYQs, possible येणारे क्वेश्चन्स, कन्सेप्च्युअल क्वेश्चन्स हे पण यात कव्हर करतोय. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त आणखी काही करायची गरज पडणार नाही, ही हमी तुम्ही आमच्याकडून घेऊ शकता इझिली. आणि याच्यासोबत आणखी एक चालणार आहे ते म्हणजे क्वेश्चन आन्सरची PYQ series, ते पण तुम्ही कंटिन्युअसली बघत राहा. आणि लक्षात ठेवा, ही जर गोष्ट तुम्हाला बघायची असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही व्हिडिओ लेक्चर आमचे बघू शकता PCC या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Pillars Coaching Classes. जो आमचा ॲप आहे तो तुम्ही डाउनलोड करू शकता ॲप स्टोअरवरून. जर तुम्हाला काही क्युरी वगैरे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर दोन्हीमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर या डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये आमचं Telegram Channel ची लिंक आहे आणि सोबत सोबत आमच्या ॲपची पण लिंक आहे, तिथून पण तुम्ही इझिली त्याला डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर सुरू करूया. आणखी आपला कंटिन्यू टॉपिक सुरू होता, त्याचं नाव आहे फ्रिक्शन. ओके, तर सेकंड पार्टमध्ये आपण काही गोष्टी इम्पॉर्टंट बघणार आहे जी फ्रिक्शनशी रिलेटेड टर्म्स आहे. आता पहिले तर फ्रिक्शनशी रिलेटेड टर्म्स काय असणार आहे बघा. एक सरफेस आहे आपला, या सरफेसवर आपला ऑब्जेक्ट आहे. या ऑब्जेक्टमध्ये काय असणार आहे, एक तर मोशन आलं तर डायनामिक फ्रिक्शन येणार, मोशन यायच्या आधी काय असणार आहे, स्टॅटिक फ्रिक्शन. तर जे काही फ्रिक्शनल फोर्स आहे, समजा फ्रिक्शनल फोर्स आहे आपला, इकडे काहीतरी आपली नॉर्मल रिॲक्शन आहे, या नॉर्मल रिॲक्शन आणि फ्रिक्शनच्या मध्ये या दोघाचा काहीतरी काय येणार आहे, रिझल्टंट. दोघाचा काय येणार आहे, रिझल्टंट. तर काय म्हटलं आहे की अँगल ऑफ फ्रिक्शन जे दिलं आहे आपल्याला डेफिनेशन मध्ये, angle of friction is the angle between normal reaction, जी आपण काढले नॉर्मल रिॲक्शन, इथे लिहिताना आपण आर लिहिलाय, ठीक आहे, नॉर्मल रिॲक्शन. ओके, इथे मी याला नॉर्मल रिॲक्शनला एन करून टाकतो. Normal reaction and resultant reaction, हे रिझल्टंट रिॲक्शन आहे, हे रिझल्टंट रिॲक्शन, त्या दोघांमधला जो अँगल आहे त्याला आपण काय म्हणतो, angle of friction when body is just on the point of sliding over surface. म्हणजे बघा काय इथे, when body is just on the point of sliding over another surface, म्हणजे जस्ट बिफोर मोशन. बघा काय आहे, जस्ट बिफोर मोशन, मोशनच्या जस्ट पहिले, जर मोशनच्या जस्ट पहिले असेल याचा अर्थ काय म्हणतो आपण त्याला, लिमिटिंग फ्रिक्शन म्हणतो. आठवते का, त्याचं नाव होतं limiting friction, limiting friction value. त्याची केस काय होती, n equals to mu times, sorry लिमिटिंग फ्रिक्शन त्याची व्हॅल्यू काय होती की Fs is equals to mu times N, equal to condition होती. तर हा जो अँगल आहे हा लिमिटिंग फ्रिक्शनसाठी आहे, त्याचं नाव आहे अँगल ऑफ फ्रिक्शन. फॉर्म्युला दिला जातो phi equal to tan inverse mu. Mu म्हणजे काय? Coefficient of friction. Basically हा आहे कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. ठीक आहे, आर म्हणा किंवा एन म्हणजे काय होते? नॉर्मल रिॲक्शन, आणि एफ काय? Fs limiting friction force. Fs काय? लिमिटिंग फ्रिक्शन फोर्स, आणि हा काय? रिझल्टंट आहे. आता का बरं टॅन इनवर्स आला? बघा, जर तुम्ही रिझॉल्युशन ऑफ वेक्टर आपले शिकले असणार, हा आपला नॉर्मल रिॲक्शन आहे, इकडे आपला फ्रिक्शनल फोर्स आहे, हा आपला रिझल्टंट आहे, हा आपला अँगल आहे फाय. तुम्हाला जर आठवत असेल रिझल्टंट ऑफ फोर्सेस पहिल्या चॅप्टरमध्ये किंवा दुसऱ्या चॅप्टरमध्ये बघितलं आपण फोर्स आणि त्याचा रिझल्टंट, की जर याला मी इथे ड्रॉ केलं, हे जे दिसते होरिझॉन्टल लाईन किंवा या व्हर्टिकल लाईन जर मी इथे ड्रॉ केली नॉर्मल रिॲक्शनची, तर हा एन झाला, हा झाला आपला फाय. टॅन थिटा काढून बघा, टॅन थिटा काय असणार आहे? FR upon N equals to काय असणार आहे? Tan theta, sorry tan phi. आपल्याला जर फाय पाहिजे असेल तर टॅन इकडे येणार, सो फाय इक्वल टू काय झाला बघा, tan inverse of FR upon N, FR upon N, जर sorry FS upon N, FS म्हणजे कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. तर याला जर FS upon N, हा एन जर डिवाइडमध्ये आला तर FS upon N equals to काय असते? Coefficient of static friction. म्हणून tan inverse of FS upon N ला आपण टॅन इनवर्स ऑफ म्यू लिहू शकतो, किंवा म्यूला आणखी एक नाव आहे म्यू एस ऍक्च्युअल करेक्टमध्ये लिहायला पाहिजे, कारण की the body is just on the point of sliding, अजून स्लाइड झालेली नाही, जस्ट होणार आहे स्लाइड, लिमिटिंग फ्रिक्शन पर्यंत पोहोचलेली आहे, याच्यापुढे जाणार बस इथपर्यंतच. थोडासा आणखी फोर्स वाढला की बॉडी मूव्ह करायला लागणार. ओके, तर हे आहे आपलं अँगल ऑफ फ्रिक्शन. ठीक आहे, मग ते काय दाखवते अँगल ऑफ फ्रिक्शनचं मिनिंग काय, की it represents maximum inclination म्हणजे phi at which motion will just begin due to friction. म्हणजे बघा, समजा असं आपण इथे काहीतरी एखादी वस्तू ठेवली आहे, सध्या अँगल काहीच नाही, आपोआप सरकणार आहे का ते? नाही सरकणार. थोडासा अँगल वाढवला, आता याच्यावर ऑब्जेक्ट ठेवला, सरकणार काय एक्झॅक्टली माहीत नाही, पण एक टाइम असा येईल की या अँगलसाठी, हा फाय अँगलसाठी, हा जो अँगल आहे फाय, या अँगलसाठी जर तुम्ही इथे बॉक्स ठेवला तो बिना काही करता आपोआप काय होणार, स्लाइड करायला लागणार. तो जो अँगल आहे त्याला म्हणतो आपण मॅक्सिमम इन्क्लिनेशन. तो अँगल म्हणजे काय होते, अँगल ऑफ फ्रिक्शन. की तिथपर्यंत आपण पोहोचलो की आपोआप ते काय करायला लागल, स्लाइड व्हायला लागल. ठीक आहे, यात इम्पॉर्टंट काय काय की पॉइंट्स आहे की it is at limiting equilibrium, हे तुम्हाला मी सांगितलं आहे की जस्ट बिफोर मोशन म्हणजे लिमिटिंग फ्रिक्शन पर्यंत पोहोचल्याबरोबर त्याच्या जस्ट आधीपर्यंत जो आपला फोर्स असेल इक्विव्हॅलंट त्याला आपण काय म्हणतो? Limiting friction force. आणि त्याच्यासोबत जो आपण अँगल काढतो आपण बघितला आहे की phi equals to tan inverse of, त्याला आपण फ्रिक्शन ठिकाणी आता एफ लिमिटिंग म्हणू value divide by normal, that is also equals to tan inverse of mu S किंवा coefficient of static friction, right? The friction force reaches its maximum value. या ठिकाणी काय मॅक्सिमम व्हॅल्यू आहे. जर तुम्हाला कधी कोणी सांगितलं की एफ एस मॅक्सिमम किती आहे तर this is equals to mu times N. Usually काय असते त्याच्यापेक्षा कमीच असते, पण मॅक्सिमम किती आहे? Mu times N. आता बघून घ्या, लक्षात ठेवा एन जे आहे ते मोठी व्हॅल्यू आहे, एन काय आपली मोठी व्हॅल्यू आहे, म्यू काय छोटी व्हॅल्यू आहे. जर म्यू छोटी व्हॅल्यू असेल याचा अर्थ की म्यूची व्हॅल्यू हमेशा 0 आणि 1च्या मध्ये असेल. मॅक्सिमम 1 राहू शकते, मिनिमम 0 राहू शकते. नॉर्मली 0 फक्त स्मूथ सरफेससाठी असते, मॅक्सिमम 1 तर सोडून द्या आता, ठीक आहे. The angle of friction it depends only on the coefficient of friction, कारण की फॉर्म्युला बघा phi depends on tan inverse of mu. विसरू नका formula, phi equals to tan inverse of mu S. So angle of friction only depends of coefficient of friction. So basically म्यूची value वाढली की फाय वाढते, तर जेवढी जास्त कोएफिशियंटची व्हॅल्यू असेल तेवढा लार्जर फाय असेल. म्हणून बघा जेवढा सरफेस स्मूथ थोडशा पण अँगलसाठी काय होते, सरकून जाते आपलं बॉडी. जर सरफेस एकदम रफ असेल, तुम्ही पाहिलं असेल लहानपणी घसरगुंडी खेळताना जर उबड खाबड घसरगुंडी असेल, एवढा उतार असेल तरी आपण घसरत नाही, हाताने सरका लागते. तर घसरगुंडी स्मूथ असेल तर कमी अँगलवर पण काय होते, आरामात घसरल्या जाते. म्हणून तुम्ही बघा मॅक्सिमम ठिकाणी जे स्लाइड्स आहेत ते प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या असतात, कारण त्याच्यावर शाईन किंवा फिनिश करणं सोपं जाते. सिमेंटचे जे आधी होते लहानपणी आमच्या वेळेस घसरगुंडी, ते सिमेंटच्या होत्या, त्यात फ्रिक्शन खूप जास्त होतं, एकदम उतार जरी असला तरी माणूस घसरत नव्हता, ताकद लावला की घसरासाठी पण. So larger the value of mu, larger the value of phi. Phi म्हणजे काय असते, angle of friction, angle of friction. Next काय असणार आहे, एकदम स्मूथ सरफेस असेल, एकदम चोपडा सरफेस, तर फ्रिक्शन बिलकुल झिरो असेल. जर फ्रिक्शन झिरो असेल म्हणजे म्यू झिरो असेल, म्यू झिरो म्हणजे फाय पण काय असणार, very very small, approximately equal to zero, approximately equal to zero, exactly zero ideal condition कुठेच भेटत नाही आपल्याला, म्हणून त्याला आपण काय म्हणतो, अप्रॉक्सिमेटली इक्वल टू झिरो. हे करेक्ट आन्सर आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे.
सो आता त्याच्याशी रिलेटेड एक शब्द आहे, तो म्हणजे अँगल ऑफ रिपोज. जो अँगल ऑफ आपला फ्रिक्शन होता त्याच्याशी रिलेटेड काय? Angle of repose. आता हे काय? It is maximum angle of inclination. आता इन्क्लिनेशनची गोष्ट सुरू आहे. Surface at which object is verge on the side sliding. दोन्ही गोष्टी सारख्याच आहे, फक्त दोघात फरक काय की याच्या आधी जो होता समजा आपला, की समजा ते ऑब्जेक्ट आहे, ही बॉडी खाली सरकणं जस्ट स्टार्ट केली खाली सरकायची, अजून खाली सरकली नाही, जस्ट स्टार्ट केली. याच्यामध्ये एक नॉर्मल रिॲक्शन असणार आहे, या साईडला काय असणार आहे? एक फ्रिक्शन असणार आहे. तर या दोघाचा जो रिझल्टंट आहे हा याच्यामधला अँगल जो आहे नॉर्मल आणि रिझल्टंट मधला जो अँगल आहे तो होता फाय, त्याला म्हटलं आपण अँगल ऑफ फ्रिक्शन. आणि अँगल ऑफ रिपोज काय, तर ज्या अँगलवर आपण याला इन्क्लाइन केलं तो असते आपला angle of repose. This is called as angle of repose. आता लॉजिक बघा किती सिंपल आहे. रिअल केसमध्ये बॉडी जर रेस्टमध्ये असेल, जे ऑब्व्हियस आहे कारण की लिमिटिंग फ्रिक्शनची गोष्ट सुरू आहे, तर दोन्ही व्हॅल्यू काय असतात? सेम असतात. दोन्ही व्हॅल्यू काय असतात? सेम असतात. दोन्ही व्हॅल्यू काय असतात? सेम असतात. तुम्ही बघू शकता इथे नॉर्मल रिॲक्शन आहे, हा फ्रिक्शन मॅक्सिमम आहे. मग तुम्ही जर याचा रिझल्टंट काढणार असाल, रिझल्टंट या दोन फोर्सचा, तर हा अँगल तुमचा काय? Angle of friction. This is angle of friction. आणि ज्या अँगलवर आपण त्याला काय केलं, इन्क्लाइन केलाय, हे इन्क्लाइन आहे ना फाय, सॉरी थिटा, हा थिटा म्हणजे तुमचा काय झाला? अँगल ऑफ रिपोज झाला. तुम्ही बघू शकता ह्या दोन्ही लाईन एकमेकाच्या अपोजिट आहे. युजली हे दोन्ही अँगल काय असतात? अपोजिट अँगल, म्हणजे दोन्ही व्हॅल्यू काय असणार आहे? सारख्या असणार आहे. म्हणून लिहिला येतं की angle of repose equals to angle of friction. Okay, so आता आपल्याकडे फोर्स माहिती आहे आपल्याला. फ्रिक्शनल फोर्स काय असते? Mu times N. हे ऑब्व्हियसली कोणती कंडिशन आहे? लिमिटिंग कंडिशन आहे. हे कुठली आहे? लिमिटिंग कंडिशन आहे. आता हा फोर्स आहे. आता फोर्स असल्यामुळे जर फोर्समुळे काही मोशन झालं तर काय होणार? फोर्समुळे जर काही मोशन झालं तर वर्क होणार. वर्क इक्वल्स टू काय असते? Force into displacement. D म्हणजे काय? डिस्टन्स कवर्ड किंवा डिस्प्लेसमेंट असते ऍक्च्युली. आता बघा लॉजिक इथे थोडंसं चेंज काय होते की स्टॅटिक फ्रिक्शनमध्ये जर आपण FS use करतो म्हटलं तर स्टॅटिक फ्रिक्शनमध्ये बॉडी तर हलली नाही जागेवरून. जर बॉडी हलली नाही तर डिस्प्लेसमेंट काय असणार आहे? झिरो. तर हा जो वर्क डन आहे हा स्टॅटिक फ्रिक्शनचा राहणार नाही. हा वर्क डन कशाचा असणार आहे? कायनेमॅटिक फ्रिक्शनचा. So basically this is kinematic frictional force into work done. आणि याचा फॉर्म्युला काय होता? Kinematic frictional coefficient into N into D. So this is actually work done.
ठीक आहे, कॉन्सेप्च्युअल क्वेश्चन आहे हा की वर्क डन तेव्हाच होते की जेव्हा आपण काहीतरी मोशन दाखवतो. मोशन केव्हा होणार आहे? फ्रिक्शनच्या विरुद्ध. की जर फ्रिक्शन आपलं इकडे घेऊन चालला असेल तर पहिले आपली बॉडी इकडे मूव्ह केली पाहिजे. इकडे मुवमेंट असेल, त्या मुवमेंटला अपोज करायला काय असणार मग? फ्रिक्शन फोर्स असणार. मग ह्या फ्रिक्शन फोर्सच्या विरुद्धमध्ये आपली बॉडी चालली म्हणजे मोशन झाली. मोशन केव्हा होते? जेव्हा आपण त्याच्यावर फोर्स लावतो आणि त्या फोर्समुळे जर डिस्प्लेसमेंट आलं तर फोर्समुळे डिस्प्लेसमेंट काय असते? ते असते वर्क डन. आणि ते वर्क डन ज्यावेळेस डिस्प्लेसमेंट झालं त्यावेळेस काय आलं असेल? मोशन आलं असेल. आणि ज्यावेळेस मोशन आलं त्या ठिकाणी काय असते? फ्रिक्शनल फोर्स कोणता? स्टॅटिक नाही, त्याला आपण म्हणतो कायनेटिक फ्रिक्शन किंवा डायनॅमिक फ्रिक्शन पण म्हणू शकतो. आणि हा जो आहे म्यू के, हा काय? Coefficient of kinetic friction. This is coefficient of kinetic friction. ठीक आहे. सो एकदम सिंपल लॉजिक आहे. स्टॅटिक फ्रिक्शन मध्ये मोशन होणार नाही तर वर्क डन झिरो. मोशनच नाही आहे, डिस्प्लेसमेंट नाही आहे, वर्क डन झिरो. पण जर वर्क डन झालं असेल ते केव्हा होऊ शकते? फक्त ज्या वेळेस मोशन झालं असेल. मोशन झालं म्हणजे स्टॅटिक नाही राहिला तर तो कायनेटिक मोशन झाला, तर फ्रिक्शन काय असणार आहे? कायनेटिक फ्रिक्शन असणार आहे. सोबत येणारा कोएफिशियंट काय असणार आहे? Kinetic coefficient of friction. ठीक आहे. तर मग फ्रिक्शनसाठी काही कंडिशन लागेल ते आपल्याला माहिती आहे. सगळ्यात पहिली कंडिशन, सगळ्यात महत्वाची, की कॉन्टॅक्ट पाहिजे. कशाचा कॉन्टॅक्ट? दोन सरफेसच्या मध्ये कॉन्टॅक्ट. जर कॉन्टॅक्ट नसेल तर फ्रिक्शन पॉसिबल नाही. No friction, no work done, nothing. Contact महत्वाचा आहे. नंतर कॉन्टॅक्ट सोबत काय पाहिजे? एक नॉर्मल. कारण की आपल्या कुठल्याही फ्रिक्शनचा फॉर्म्युला बघा, F S is equals to काय? Mu S into normal, actually less than equals to, किंवा F K kinetic equals to mu K into normal. दोन्ही केसमध्ये काय? नॉर्मल आला म्हणजे आला. So normal force acting between the surface. Next important point काय? फ्रिक्शन हमेशा काय अपोज करते? Friction always it opposes relative motion. It opposes relative motion. तर मोशन झालं पाहिजे, पण केव्हा आणखी एक शब्द आहे त्याच्यात, टेंडन्सी टू मोशन, की मोशन व्हायचे चान्सेस असले पाहिजे. तर बेसिकली मोशनचे चान्सेस असेल तरच फ्रिक्शन लागेल. सो तिसरी कंडिशन काय? Relative motion or tendency of motion. हा पण एक इम्पॉर्टंट पॉइंट आहे. ओके, नेक्स्ट सरफेस रफनेस. जेवढा स्मूथ असेल, जेवढा सरफेस स्मूथ तेवढी म्यूची व्हॅल्यू किती आहे? Approximately equals to 0. जेवढा सरफेस रफ असेल, दगड, गोटे, खरबर खुरबर, रफ, जेवढा सरफेस रफ असेल तेवढी म्यूची व्हॅल्यू काय असणार आहे? क्लोजर टू 1 असेल. ठीक आहे, तर रफनेसला आपण म्हणतो मायक्रोस्कोपिक ॲस्पेरिटीज. म्हणजे बेसिकली जर तुम्ही मायक्रोस्कोपमध्ये एखादी सरफेस पाहिला तो तुम्हाला असा खरबड खुरबड दिसणार आहे, वर खाली वर खाली. जरी तुम्ही त्याला वरून पाहिलं तुम्हाला तो एकदम प्लेन दिसत असेल, पण जर मायक्रोस्कोपमध्ये पाहिलं तुम्हाला काय दिसणार आहे? खरबड. त्याच्यावर जेव्हा तुम्ही दुसरा सरफेस ठेवणार तर ते जे जागा असते ना मधात, खाचे म्हणतो आपण त्याला, तिथे काय होणार? ते घासल्या जाणार. मग खाचे घासले म्हणजे काय झालं? फ्रिक्शन आलं. फ्रिक्शन आलं म्हणजे काय झालं? तेच आपले फ्रिक्शनचे वापस बाकीच्या कंडिशन्स. नंतर इम्पॉर्टंट आहे एक मटेरियल प्रॉपर्टीज. ते डिपेंड करते म्यूला, ऑब्विस आहे. कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शनला मटेरियलची प्रॉपर्टी डिपेंड करते. काही मटेरियल जसे ग्लास आहे ते इनहेरेंटली जास्त स्मूथ असतात. जर तुम्ही सँड पाहिली, सँड काय असते? खरबड असते. ग्रेनाइट पाहिलं जास्त खरबड असते. दगड खूप खरबड आहे, फ्रिक्शन जास्त होईल. ग्लास स्मूथ आहे, मायका आणखी स्मूथ आहे. तर डिपेंडिंग ऑन मटेरियल पण म्यूची व्हॅल्यू काय होते? बदलते. ठीक आहे, तुम्हाला सगळ्यात चांगलं एक्झाम्पल माहिती आहे, कॅरम खेळताना जर बिना पावडरचं कॅरम खेळलं तर गोटी अटकते, समोर जात नाही. मग आपण ते गोटी समोर जाण्यासाठी म्हणजे फ्रिक्शन कमी करायसाठी काय करतो? त्याच्यावर पावडर टाकतो कॅरमचं, मग गोटी कशी एकदम सटकन जाऊन वापस येते, तरी खड्ड्यात जात नाही. ठीक आहे, कंट्रोल करायला लागते बरोबर. सो ते कंडिशन ऑफ फ्रिक्शन झाली. आता याच्यावर रिलेटेड क्वेश्चन सॉल्व्ह करू. जसं मी तुम्हाला सांगितलं फ्रिक्शनचे बरेच टाईप येतात आणखी, ड्राय आहे, वेट आहे, एक्सेट्रा एक्सेट्रा. तर ड्रायचा अर्थ काय होतो बेसिकली? जसं इथे ड्राय फ्रिक्शन शब्द आला, ड्राय म्हणजे काय? No lubrication, no lubrication. पण याच्याशी आपल्याला काही घेणं देणंच नाही आहे. लुब्रिकेशनशी काही घेणं देणं आहे काय? काहीच नाही. काय म्हटलं आहे त्यानं? या दोघांपैकी कोणती व्हॅल्यू मोठी असते? आपल्याला माहिती आहे का स्टॅटिकसाठी जास्त फोर्स लागतो, म्हणून स्टॅटिकचा कोएफिशियंट जास्त असते, कायनेमॅटिकचा कमी असते. इक्वल ते कधीच राहत नाही. मोशनमध्ये जर फ्रिक्शन नसेल तर गाडी कधी थांबणारच नाही. तुम्ही तो मीम पाहिला असेल फुटबॉलचा एक, गोल मारल्यावर तो प्लेअर स्लाइड करते आणि तो थांबतच नाही, कंटिन्यू घुमत राहते. कारण काय? फ्रिक्शनने थांबवासाठी. मोशनला अपोज करणारा फोर्स कोणता आहे? तो तर फ्रिक्शन होता. फ्रिक्शन नाही म्हणजे कंटिन्यू स्लाइडवर स्लाइड, स्लाइडवर स्लाइड सुरूच राहणार. तर ते कायनेटिक फ्रिक्शन कधी झिरो होऊ शकत नाही, कारण ते जर का झिरो झालं तर स्लायडिंग कधी थांबणार नाही, जे नॉर्मली आपण ऑब्झर्व करतो. थोडा वेळ स्लाइड केलं का काही ना काही वेळानं आपण थांबून जातो, स्लायडिंग थांबून जाते. नेक्स्ट आहे the coefficient of friction is independent of. आता कोएफिशियंट फॉर्म्युला काय? Frictional force is equals to mu times K, sorry K नाही एन. आता कोणता म्यू घेतला काही फरक पडत नाही, स्टॅटिक घेतला तर म्यू स्टॅटिक घ्या, कायनेमॅटिक घ्यायचा असेल तर कायनेमॅटिक घ्या, it doesn't matters. आता कशाशी रिलेट करते ते आपण पाहिलं ऍक्च्युली. नेचर ऑफ सरफेस, पहिले तर एरिया ऑफ कॉन्टॅक्ट फ्रिक्शनसाठी आहे, normal reaction okay, surface roughness okay, nature of surface in contact. आता हा थोडासा एक इश्यू आहे बघा.
Nature of surface in contact हा शब्द आणि एरिया ऑफ कॉन्टॅक्ट ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. वेगळ्या म्हणजे काय म्हणण्याचा अर्थ आहे? Nature of surface in contact म्हणजे जरी एरिया ऑफ कॉन्टॅक्ट समजा इथे आहे आपल्याकडे रोलर सपोर्ट आहे, एरिया ऑफ कॉन्टॅक्ट काय आहे? एक पॉइंट आहे. ते जर तुम्ही याच्या ठिकाणी एक बॉक्स ठेवला, हा पण काय एरिया ऑफ कॉन्टॅक्ट झाला, तिथे एक लाईन झाली किंवा एक सरफेस एरिया झाला. तर आपला फॉर्म्युला जो आहे तो फॉर्म्युला कशावर डिपेंड करते? नॉर्मल रिॲक्शनवर, किती फ्रिक्शन पॉसिबल आहे, रफनेसवर. इथे आपल्याला पाहिलं ना आपण coefficient of friction, condition for friction, contact between two surface म्हटलंय. एका सरफेसचा एका कोणत्याही ऑब्जेक्टचा सरफेसची गोष्ट नाही आहे, it is between two surface हा शब्द महत्वाचा आहे. ठीक आहे. मग नॉर्मल फोर्स आहे आपल्याला माहिती आहे, रफनेस पण आहे. आता बघा, रफनेस आहे, नॉर्मल रिॲक्शन आहे, एरिया ऑफ कॉन्टॅक्ट, कॉन्टॅक्ट म्हणजे दोघांच्या मध्ये. आता नेचर ऑफ सरफेस कॉन्टॅक्ट जो आहे याच्यावर डाऊटफुल कंडिशन तयार होते की तुम्हाला एक्झॅक्टली म्हणायचं काय आहे. नेचर म्हणजे काय? ड्राय म्हणायचं आहे, वेट म्हणायचं आहे, फुल कॉन्टॅक्ट म्हणायचं आहे, सेमी कॉन्टॅक्ट म्हणायचं आहे, पार्शल कॉन्टॅक्ट म्हणायचं आहे, काय ते नाही समजलं. ठीक आहे, म्हणून नॉर्मली हा क्वेश्चन इथं क्वेश्चन मार्क तयार होते. हे तीन ऑप्शन तर आपण बघितले ऑलरेडी, कशामध्ये? कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शनशी रिलेटेड. बाकी या चौथ्या पॉईंट विषयी काही बोलायला सांगता येत नाही. जेवढा क्वेश्चन क्लिअर असेल तेव्हा आपण याला क्लिअरली सांगू शकतो. सध्याच्या केसमध्ये आपल्या ऑप्शनमध्ये बघा, नेचर ऑफ कॉन्टॅक्ट नावाची गोष्ट कुठे आलेली नाही आहे. कॉन्टॅक्ट सरफेस आलेला आहे, नॉर्मल आलेला आहे बिटवीन सरफेस, सरफेस रफनेस आलेला आहे फ्रिक्शनसाठी, पण कोएफिशियंटसाठी नेचर आपल्याला अजून माहिती नाही. लक्षात ठेवा, नेचर म्हणण्यापेक्षा कोएफिशियंट हा त्या सरफेसची प्रॉपर्टी आहे. कोएफिशियंट काय? हा त्या सरफेसची प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टी असेल ते रफनेसवर, एरिया कॉन्टॅक्टवर किंवा नॉर्मल रिएक्शनवर डिपेंड करणार आहे ऑब्व्हियसली, कारण ते फॉर्म्युल्यामध्ये आहे. पण नेचर म्हणजे काय म्हणायचं आहे ते आपण क्लिअरली सांगू शकत नाही. तर हा पॉईंट सध्या फुग्यात आहे. तुम्ही आरामात सर्च करून बघा, तुम्हाला काही यात नवीन काही रिझल्ट भेटते किंवा नवीन काही ऑप्शन भेटते. मी पण शोधतो, मला भेटलं मी पण तुम्हाला कन्वे करेल. ठीक आहे, पण पॉसिबली हे तीन आपल्याकडे ऑप्शन आहे, तर आपल्यासाठी रॉंग ऑप्शन कुठला असणार आहे? पहिला ऑप्शन, की नेचर म्हणजे त्याला म्हणायचं काय ते सांगू शकत नाही. Next, friction in ball bearing. Ball bearing मध्ये काय असतात? बॉल्स ठेवले असतात आणि ते कमी आहे म्हणते, का बरं कमी आहे? तर बघून घ्या, हा बॉल बेरिंग असे असतात, त्या दोन सरफेसच्या मधात बॉल ठेवले आहे. तर तुम्ही सरफेस एरियाचा कॉन्टॅक्ट बघून बघा, कोणता कॉन्टॅक्टमध्ये सरफेस एरिया? फक्त इकडला एक पॉईंट, इकडला एक पॉईंट, इथला एक पॉईंट, इथला एक पॉईंट, तर दोन दोन पॉईंटच फक्त काय कॉन्टॅक्टमध्ये. जनरल केसमध्ये पुराच्या पुरा डब्बा कॉन्टॅक्टमध्ये असते खालचा. आपल्याला कॉन्टॅक्ट नाही पाहिजे सरफेसचा, आपल्याला काय पाहिजे? कमी कॉन्टॅक्ट सरफेस पाहिजे, तेच आपल्याला पाहायचं आहे. लुब्रिकेशन is use, कोणाला माहीत लुब्रिकेशनची गरज आहे की नाही, तर अजून माहीत नाही. Sliding is replace by rolling, हे करेक्ट आहे.
आता लुब्रिकंट is use. आता हे बघा, हा क्वेश्चन जनरली सब्जेक्टमध्ये नाही आलाय, हा जनरल यूजचा क्वेश्चन आहे. तुम्ही डेली यूज करताना बॉल बेरिंगमध्ये लुब्रिकेशन वापरता की नाही वापरता? बिलकुल वापरतो आपण, लुब्रिकंट वापरतो. नॉर्मली इथे आपण वापरतो वॅक्स किंवा ग्रीस. ठीक आहे, वॅक्स किंवा ग्रीस वापरतो आपण, इथे ग्रीस वापरतो. ठीक आहे, तर लुब्रिकंट पण यूज करतो आपण आणि स्लायडिंग रिप्लेस होते रोलिंगने. आता हा पण क्वेश्चन डिपेंड करते एक्झामिनरवर की त्याला लुब्रिकंट ठेवायचा आहे की नाही ठेवायचा आहे. जरी आपण आपल्या सिलेबस म्हणजे शिकवण्यामध्ये सांगितलं नाही आहे, पण ते आहे म्हणजे आहे. सो याचा करेक्ट आन्सर काय? Both A and B is the right answer. ठीक आहे, both A and B is the right answer. ठीक आहे, याला शेड करतो मी एक. ओके, बढिया, डबल. ठीक आहे, Next, a block weighing 200 newton. ठीक आहे, 200 न्यूटनचं वजन आहे त्याचं. रेस्ट ऑन हॉरिझॉन्टल सरफेस. ठीक आहे, हॉरिझॉन्टल सरफेस काढला, त्याच्यावर एक ब्लॉक काढला, त्याच्यावर वजन किती आहे? 200 न्यूटन. कुठे ऍक्ट करणार आहे ते? वेट असल्यामुळे खाली ऍक्ट करणार आहे. Okay, with mu equals to 0.3. लक्षात ठेवा, म्यू म्हणजे कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन आहे आणि ते काय असणार आहे? 0.3 म्हणजे 1 पेक्षा छोटं आणि ते सरफेसची प्रॉपर्टी आहे, बाहेरून नाही कॅल्क्युलेट केली आहे. Then the minimum horizontal force required to move it is, म्हणजे धक्का मारल्यावर समोर निघाला पाहिजे, म्हणजे लिमिटिंग कंडिशन आहे. लिमिटिंग कंडिशनसाठी आपल्याला माहित आहे हे नॉर्मल रिॲक्शन, दोन्ही फोर्स इक्वल असणार आहे. सो मिनिमम स्टॅटिक फ्रिक्शनचा लिमिटिंग फोर्स काय होता? Limiting force, it is mu times N. म्यूची value किती आहे? म्यूची व्हॅल्यू आहे 0.3, एनची व्हॅल्यू किती आहे? 200. कारण जेवढा फोर्स खाली लागला तेवढाच फोर्स कुठे लागला? रिॲक्शन मध्ये लागला. सो 200 इंटू 0.3 झाले आपले 60 newton. So answer is 60 newton is the right answer. बाकीचं आपल्याला काय माहिती नाही. ओके, सिंपलसा क्वेश्चन आहे. ठीक आहे, next question, if the coefficient of static friction is 0.5, so mu equals to 0.5. आपल्याला काय करायला सांगितलं? Then the angle of friction. आता बघा, हा क्वेश्चन थोडासा लॉजिकल आहे, सगळ्या व्हॅल्यू पाठ करणार नाही आपण. सो अँगल ऑफ फ्रिक्शन काय असते? टॅन इनव्हर्स ऑफ म्यू असते. म्हणजे हा झाला टॅन इनव्हर्स ऑफ 0.5. तुम्हाला जर माहित असेल टॅनची व्हॅल्यू हमेशा 0 पासून वाढत जाते. टॅनची व्हॅल्यू पहिले 0 पासून वाढते, मग 1 होते, मग 1 पासून वाढून इन्फायनाइट जाते. हे कशाची गोष्ट आहे? टॅनच्या व्हॅल्यूची. जर तुम्हाला माहिती नसेल तर आपल्या या लेक्चरच्या सुरुवातीला पहिल्या एक दोन लेक्चरमध्ये रिझॉल्युशन ऑफ फोर्सच्या मध्ये त्याच्या आधी मी सांगितलेलं आहे डिफरंट डिफरंट अँगल्स आणि त्याची व्हॅल्यूज. सो टॅनची व्हॅल्यू वाढते, तर 1 जी व्हॅल्यू आहे, 1 कोणत्या अँगलसाठी आहे? ही व्हॅल्यू अँगल आहे 45 डिग्री. तर आपली जो आन्सर ते किती आहे? 0.5 आहे. तर 0.5चा अँगल काय असला पाहिजे? 45 पेक्षा कमी. तर चेक करा, 45 पेक्षा कमी अँगल कोणता आहे? एक आहे 30, एक आहे 26 एका 45 60, तर 45 आणि 60 चालत नाही. आता परत आपल्याकडे दोन ऑप्शन आहे. टॅन 30ची व्हॅल्यू जर तुम्हाला माहिती असेल, tan 30 degree equals to आहे 1 by root 3 I think, म्हणजे 1 upon 1.73. ठीक आहे, डिवाइड करून पहा, 0.5 पेक्षा काय येणार? Tan 30 1 by root 3 1.73, तर टॅन 30ची व्हॅल्यू डिवाइड करायला किती येते? तर सो 1.5 पेक्षा जास्त येणार आहे ॲक्च्युली हे. It is greater than 0.5. 17चा पाढा येते ना, 17 पाची किती होते तिथे बे, 17 पाची 85 I think है ना, 17 सगळे अप्रॉक्सिमेटली 0.6 येते याची व्हॅल्यू. पण आपल्याला 0.5 पाहिजे, म्हणजे याच्यापेक्षा छोटी व्हॅल्यू पाहिजे. 30 पण सोडली तर शेवटी काय उरला? 26.56 हे करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, बेसिक तुम्हाला व्हॅल्यू जरी माहिती असेल तर आपण हे लॉजिकनं सॉल्व्ह करू शकतो की टॅनची व्हॅल्यू वाढते, वन व्हॅल्यू आहे 45वर, आपली व्हॅल्यू आहे 0.5, तो 1 पेक्षा कमी पाहिजे, म्हणजे 45 त्याच्या समोरचे अँगल चालणार नाही. ते दोन कॅन्सल झाले. मग हे दोन ऑप्शन आहे. 30 जर आपण घेतला तर टॅन 30ची value 1 by root 3, that is 1 upon 1.7. 7ने divide करा, approximately 7 times 6 5 times answer येते, जे आपल्याला नाही पाहिजे, त्याच्यापेक्षा आणखी छोटं पाहिजे. सो छोटे अँगल किती आहे मग? 26.56. सगळं पाठ करायची गरज राहत नाही. Next question, which type of friction is smallest in magnitude? Smallest म्हणजे सगळ्यात लहान असला पाहिजे, ऑब्विस आहे. स्टॅटिक सगळ्यात जास्त आहे, बघा स्टॅटिक फ्रिक्शन सगळ्यात जास्त आहे. याच्यापेक्षा कमी कोणता फ्रिक्शन आहे? Kinetic friction. याच्यापेक्षा कमी कोणता फ्रिक्शन आहे? Rolling friction. आणि जर आपण मधातला पुराच्या पुरा सरफेसच काढून टाकला तर शेवटी काय असणार आहे? Fluid friction. तर डिपेंड करते तुम्ही कुठल्या टाईपचं फ्लुइड यूज करता, कारण की आपण बॉल बिरिंगच्या मध्ये पण काय टाकतो? फ्लुइड टाकतो, ग्रीस टाकतो, ऑइल टाकतो. तर बघा सगळ्यात स्मॉलेस्ट कुठला आहे? फ्लुइड. इथं फ्लुइड आहे काय? फ्लुइड नाही आहे. तर उरला काय? Rolling is correct answer. आणि हां, याच्यामध्ये लिमिटिंग टाकायचं आहे तर स्टॅटिकची सगळ्यात शेवटची व्हॅल्यू कुठली असते? लिमिटिंग फ्रिक्शन आहे सगळ्यात शेवटची, तर सगळ्यात मोठा लिमिटिंग आहे ॲक्च्युली. स्टॅटिक लिमिटिंग आहे, याच्या बाहेर स्टॅटिक जाऊ शकत नाही, कारण की याच्यापेक्षा फोर्स वाढला तर आपला ब्लॉक स्लाइड करायला लागते. तर हे लिमिटिंग व्हॅल्यू झाली. बघा असे सिम्पल सिम्पलचे क्वेश्चन आहे, तुम्ही बघू शकता. लिमिटिंग व्हॅल्यू कायनेटिक आहे काय? नाही, लिमिटिंग is not kinetic. ते कशाविषयी आहे? It is static साठी आहे. तर लिमिटिंगसाठी म्यू स्टॅटिक पाहिजे, एन पाहिजे. So B is correct option. N square कधी ऐकला नाही, ही व्हॅल्यू पण कधी ऐकली नाही. ही कायनेटिकसाठी आहे, चालत नाही आपल्याला, स्टॅटिक पाहिजे. So B is correct answer. आताच बघितलं आपण, अँगल ऑफ रिपोज काढायचा असेल, तुम्हाला डायरेक्ट व्हॅल्यू माहित नाही, पण आपल्याला माहिती आहे की Angle of repose is also equals to angle of friction is also equals to angle of friction, which is also equals to tan inverse of coefficient of static friction basically. So tan inverse of mu. बाकी sin inverse, cos inverse काही कामाचं नाही, none of this पण नाही आन्सर. सो अशा प्रकारे आपण हे क्वेश्चन्स बघितलेले आहे. फ्रिक्शनचं बेसिक पण आपण डिराईव्ह केलेलं आहे, लॉजिक पण डोक्यात ठेवलं आहे. याच्यानंतर फक्त आपण फ्रिक्शनचे जे दोन रूल्स आहेत, डायनॅमिक्स आणि कायनेटिक्स, त्याचे वेगळे वेगळे रूल, डिफरंट कंडिशन्स, कुठला कधी यूज होते, त्याचं रिझॉल्युशन कसं आहे, लिमिटिंग व्हॅल्यू कशी काढायची, ह्या गोष्टी आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहे. आतापर्यंत तुम्ही ज्या गोष्टी बघत आहेत तुम्हाला समजत आहे अशी मी आशा करतो. क्वेश्चन पण तुम्हाला आवडत असेल आणि ऑब्व्हियसली ह्या सगळ्या गोष्टी आपण कुठे बघणार आहेत तर आपलं ॲप आहे PCC नावाचं, Pillars Coaching Classes, जे तुम्हाला ॲप स्टोअरवर भेटेल किंवा खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये तुम्हाला भेटणार. तुम्हाला काही विचारायचं असेल तुम्ही आमच्या Telegram Channel ला जॉईन करा किंवा व्हॉट्सअपवर तुम्ही दिलेल्या सुरुवाती नंबरवर कॉल किंवा मेसेज करून विचारू शकता. तर भेटूया परत पुढच्या लेक्चरमध्ये नेक्स्ट टॉपिक सोबत. Till then take care, bye bye, thank you very much.